नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहात. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर झालेली आहे आणि खूप मस्त आहे. आणि मी तर खूप खुश आहे, कारण रोज बघायची मी कधी होत आहेत 1K, कधी होत आहेत 1K, आणि फायनली 1K complete झालेले आहेत आणि मला त्या गोष्टीचा खूपच आनंद आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की अजून वॉच टाईम कंप्लीट झालेला नाही आहे, वॉच टाईम अजून बऱ्यापैकी बाकी आहे. तर माझी सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, नुसते सबस्क्राईब करू नका. तुम्ही सबस्क्राईब जर का करताय ना तर प्लीज व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कसं आहे, मी माझ्या लाईफमध्ये जे काही घडतं आहे, आनंद असो, दुःख असो किंवा अजून कुठल्या वाईट गोष्टी असू दे, मी तुम्हाला शेअर करत आहे. एक यूट्यूब फॅमिली म्हणते त्याप्रमाणेच असं. तर फायनली माझे 1K complete झालेले आहेत आणि मला त्या गोष्टीचा भरपूर आनंद आहे. आणि I hope की मी असं ठरवलेलंच, आज किती तारीख आहे, 30 लास्ट, मी ठरवलेलंच की या महिन्यात काहीही करून 1K complete करायचेच आणि रोज व्हिडिओसुद्धा येत आहेत. आणि आता जरी मिस्टर जरी घरी असले ना तरी मी त्यांच्यासमोर वेगळे व्हिडिओ करते, स्टँडला लावते त्यांना, जर ते झोपले असतील किंवा इतर कुठल्या कामात असतील, किंवा त्यांना पण मी सांगून देते की व्हिडिओ करा बाबा तुम्ही आता, बस झालं, तुम्ही तुमचं काम ठेवा साईडला आणि माझे व्हिडिओ करा, असं मी त्यांना पण सांगत असते आणि ते सुद्धा करतातच, नाही असं नाही, करतात सुद्धा ते. तर असं आहे. आणि मी खरंच खूप खुश आहे की माझे 1K complete झालेले आहेत. आणि माझ्या स्वामींना माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर माझे 4000 वॉच टाईम पण कंप्लीट होऊ दे, जेणेकरून माझं चॅनल मॉनिटाईज व्हायला मदत होईल लवकरात लवकर. आणि बस, आणि हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तुम्ही इतका विश्वास ठेवून माझ्या एका शॉर्ट्सवर, एका व्हिडिओवरती तुम्ही मला सबस्क्राईब करताच, हे याच्यापेक्षा मोठं भाग्य काहीच नाही आहे. आणि हा विश्वास खरंच एखादी व्यक्ती सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओ बघणं हे खूप एका यूट्यूबरसाठी खूप खूप बोलतात ना, एक मोठी देणगी असते आणि ती तुमच्यामुळेच आहे. आज आपले 1K, 1000 subscribe, आज माझे एवढे 1000 लोकांनी, मला नाही इतरांचं घेणं देणं, मग ते मिलियनमध्ये असू दे किंवा अजून कितीमध्ये असू दे, मला 1000 लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या अनुषंगाने मला त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे ना, बस इनफ आहे माझ्यासाठी. तर असो, आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे, कारण हे 1K झालेत हे मला सर्वांपर्यंत पोहोचवायचं होतं. काही जणांना नसेल माहीत, जेणेकरून थंबनेलवरून ती लोकं व्हिडिओ बघायला येतील तरी, म्हणून मी हा व्हिडिओ काढला होता. छोटासाच आहे, स्मॉल बट स्वीट असे माझे मिस्टर बोलतात. तर असंच, तर हा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज लवकर जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. So bye bye.